हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा vitthal श्री ज्ञानदेव mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. आता ययाची गात्रया व्यक्ती वेगळालिया, ऐके धनंजया रूप करू. भगवंताच्या कृपेने, सर्व संतांच्या आशीर्वादाने, पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधीस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा, सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे भाविक भक्त, श्रोते सज्जन, माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायामध्ये भगवान परमात्मा कर्माची प्रवृत्ती कशामुळे होते, कर्माचा आश्रय काय आहे हे सांगतात. ज्ञानी महापुरुषाचं वर्णन केलं, मुक्त महात्म्यांचं वर्णन केलं आणि हे जे मुक्त महात्मे असतात त्यांच्या जीवनामध्ये त्यांची प्रतीती कशी असते, ते कसे मुक्त झाले? कर्म करत असताना सुद्धा ते कर्तृत्वाचा अभिमान घेत नाही, फलाची आसक्ती घेत नाही. कर्तृत्वाचा अभिमान ते का घेत नाही? कारण त्यांना माहिती आहे कर्म जे आहे ते मी करतच नाही. कर्म प्रकृतीकडून घडतं किंवा कर्माची 5 कारणं मागे सांगितली, कर्माची 3 कारणं मागे सांगितली, आणि या ठिकाणी आता कर्माची प्रवृत्ती कशामुळे होते हे सांगतात. हे सगळं कशाकरता सांगतात? आत्मा हा करता नाही, आत्मा असंग आहे, निर्विकार आहे, नित्य शुद्ध बुद्ध मुक्त आहे. आणि अशा आत्मस्वरूपाला आपण जाणून सर्वांनी मुक्त झालं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला आत्मस्वरूपाचं यथार्थ ज्ञान होणार नाही तोपर्यंत आपण शरीराशी तादात्म्य घेणार, मनाशी तादात्म्य घेणार, बुद्धीशी तादात्म्य घेणार आणि सुखी दुःखी होत राहणार. जगामध्ये जेवढे दुःखी लोक आहेत ते सगळे देह तादात्म्यामुळे दुःख झालेले आहेत, दुःखी झालेले आहेत. काय देह जळी होईजे मासोळी जे, बोल एरवी तरी सहजे, सुख दुःख तेच भोगीजे, जे देह जळी होईजे मासोळी. जो देहरूपी जळामध्ये मासोळी झालाय, जसा मासा पाण्याविना राहू शकत नाही तसा जो देहाविना राहू शकत नाही. देहचे आपण पे मानिती, विषयाते भोग्य म्हणती, या परते न स्मरती अनेक काय. असे जे कोणी असतील ज्यांना ज्यांना देह तादात्म्य, जेवढं जास्त देह तादात्म्य तेवढा मनुष्य जास्त दुःखी आहे, आणि जेवढं जेवढं त्याचं देह तादात्म्य कमी झालं तेवढा मनुष्य सुखी. बाहेरचं काय असो का नसो, देह तादात्म्य माणसाला दुःखी करत असतं. म्हणून देह तादात्म्य सुटण्याकरता हे सगळं वर्णन चालू आहे. देह तादात्म्य कधी सुटेल, नेमका मी कोण आहे हे कळल्याशिवाय माणसाचं देह तादात्म्य सुटणार नाही. बाकी सगळा विचार आपण करतो, कुठं बसायचं, कुठं जायचं, काय खायचं, आपण मेल्यावर काय होणार आपलं, त्याची व्यवस्था कशी होईल, याचा सगळा विचार मनुष्य करतो. मुलांचं कसं होईल, नातवांचं कसं होईल, हा विचार करतो. व्यवहार म्हणून केलाही पाहिजे, परंतु खरा विचार केला पाहिजे. क्षणोक्षणा हाचे करावा.
विचार. तरावया पार भव सिंधू, या भवसागरातून मी कसा तरून जाईल? भवसागरातून तरण्याकरता मी काय केलं पाहिजे? नेमका मी कोण आहे, आहे मी कोण ऐसा करावा विचार. म्हणून विचार केला पाहिजे. तो हा विचार कोणता विचार करायचा आहे तो सगळा विचार करून दाखवतायत भगवान परमात्मा. म्हणून भगवान परमात्मा आपल्याला हा विचार सांगत असताना सांगतात, ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्मचोदना करणम कर्म करतेती त्रिविध कर्म संग्रहा. भगवान म्हणतात ज्ञान, ज्ञेय आणि परिज्ञाता हे तीन जे आहेत हे कर्म प्रवृत्तीला कारण आहेत. कर्माची प्रवृत्ती याच्यामुळे होते. ज्ञानच नसेल माणसाची कर्मामध्ये प्रवृत्ती होत नाही. ज्ञेय नसेल ज्ञान होणार नाही. आणि या सगळ्यांना जाणणारा जो असतो ज्ञाता आहे. आपण मागे विचार करून आलोय, कुठल्याही गोष्टीचं जर माणसाला ज्ञानच झालं नाही तर ज्ञान झालं नाही तर त्याच्याकडून क्रिया घडत नाहीत, सुखदुःख घडत नाहीत, त्याला सुखदुःख घडत नाहीत. ज्ञान जो आहे, ज्ञान झालं तरच त्या माणसाची प्रतिक्रिया येते. पंचदशीमध्ये याच्याकरता उदाहरण सांगितलं. एकाच गावातली दोन मुलं परदेशामध्ये नोकरी करण्याकरता गेली. दूर देशे गते पुत्रे, काय श्लोक आहे. त्याच्यातला एक मेला आणि दुसरा जिवंत होता. जो मध्यस्थी होता तो गावाला आल्यानंतर त्याने उलटं सांगितलं, जो मेला आहे तो जिवंत आहे सांगितलं आणि जिवंत आहे तो मेला सांगितलं. आणि जिवंत असणारा आहे त्याच्या घरचे रडायला लागले आणि जो मेला होता त्याच्या घरचे हसत होते. म्हणजे काय, ज्यांना ज्ञान झालं, ज्ञान झालं की लगेच क्रिया माणसाच्या बदलतात. मागे उदाहरण सांगितलं ते ह्याचं गोफणीचा सुवर्ण पाषाण. गोफणीतून एकाने दगड मारला, लागला त्याला, रडायला लागला तो, दगड पाहायला लागला. दगड पाहिल्यानंतर तो दगड होता सोन्याचा. सोन्याचा दगड हातात घेतल्यानंतर गोफणीवाल्याला म्हटला, मला अजून 2-4 दगडी मारा. क्रिया बदलली का? ज्ञान बदललं. ज्ञानच जर झालं नाही तर माणसाला क्रियाच होत नाहीत. असे कितीतरी माणसं आहेत. जो वेडा मनुष्य असतो कुठेही फिरतो, कसाही फिरतो, त्याला कोणी काही बोलतं त्याच्यात काही नाही, हसत राहतो तो. का हसत राहतो? मला कोण शिवे देतंय, मला कोण निंदा करतंय, माझ्या अंगावर कपडे नाही, याचं त्याला काय होत नाही, ज्ञान होत नाही. त्याचं कनेक्शन देवाने ते बंद करून टाकलं, त्यामुळे तो हसतच राहतो. त्याला शिव्या द्या तरी हसतो, त्याचा सन्मान करा हसतो, त्याला हाकलून लावा हसतो. ज्ञान खूप महत्त्वाचं आहे. आणि जसं ज्ञेय असेल तसं काय होतं? ज्ञान होतं. ज्ञेय मोहरी असेल तर ज्ञान डोंगराचं होतं का? नाही. जसं ज्ञेय असेल तसं काय होतं माणसाला? ज्ञान होतं. आणि ज्ञेय ज्ञान, आणि ज्याला होतं त्याला काय म्हटलेलं आहे? ज्ञाता. आणि ही जी त्रिपुटी आहे ही कर्माला प्रवृत्त करणारी त्रिपुटी आहे. त्याशिवाय मनुष्य कर्मात प्रवृत्त होत नाही. कुठल्याही गोष्टीचं ज्ञान असल्याशिवाय त्या ठिकाणी मनुष्य कर्मात प्रवृत्त होत नाही. म्हणून ज्ञानोबाराय काय लिहितात आपण पहा. आता ययाची गात्रया व्यक्ती वेगळालिया ऐके धनंजया रूप करू रूप. म्हणजे आता ह्यात ययाची गा त्रया, त्रया म्हणजे तीन आहेत. कोण तीन आहेत? ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय. व्यक्ती वेगळालिया यांचं वेगवेगळं तुम्हाला ज्ञान करून देतो. ऐके धनंजया रूप करू. धनंजय शब्द वापरलाय. धनंजय शब्दाचा अर्थ काय? धनम जयती स धनंजया. ज्याला धन प्राप्त करून घ्यायचंय त्याला काय म्हटलंय? धनंजय. कोणतं धन प्राप्त करायचंय अर्जुनाला? ज्ञानरूपी धन, परमार्थरूपी धन, परमात्मारूपी धन त्याला प्राप्त करून घ्यायचंय. ज्याला परमात्मा प्राप्त करून घ्यायचा असेल त्याने ऐका. हे तीन ऐकलं तर तुम्हाला परमात्मारूपी धन प्राप्त होईल. कसं काय? कारण हे भगवान परमात्म्याने हे सगळं सांगत सांगत शेवटी आत्मस्वरूपाचंच वर्णन केलेलं आहे. सांगायचं आहे चैतन्य एकच सांगायचं आहे, आत्माच सांगायचा आहे, ब्रह्मच सांगायचं आहे, परमात्माच सांगायचं आहे. परंतु ज्ञानोबारायांनी मागे सांगितले बघा, एक घास विसा ठाई कीजे, जे बाळ जे जेविजे ते घासो विसा ठाई कीजे,
जय बाळ जय जेवी घासू विसा ठाई एकच चतुर्व्याजी कथले
एकची चतुर्व्याजे कथले आम्ही. तिथे एक महत्वाची ओळ गेली बघा. एरवी सर्वच आत्मा,
एरवी परिप्रेम
एरवी तरी प्रियोत्तमा, सगळं जर आत्मा आहे असं तुला सांगितलं पटेल का? पटणार नाही. का? भेद दिसतो ना, पुरुष दिसतो, स्त्री दिसते, चांगला दिसतो, वाईट दिसतो. एरवी आघवेची आत्मा हे सांगो तरी विरोत्तमा,
तरी तुझ्या मनोधर्मा वळ गेले
तुझिया मनोधर्मा
वळ गेले
गिळेल ना, काय ओळ गेल ना, दोन्ही पाठ असतील कदाचित. एरवी तरी
तरी
एरवी आघवेची आत्मा
सांगू
सांगो, हे सांगो जरी प्रियोत्तम. मी जर तुला लगेच सांगितलं सगळंच देव आहे, सगळंच ब्रह्म आहे, सगळं सुरुवातीला लगेच पटेल का माणसाला? पटणार नाही. सगळंच ब्रह्म आहे म्हटल्यानंतर म्हणेल शेजारीत कसं काय ब्रह्म आहे, शेजारी तर मला रोज त्रास देतो. एक चांगला आहे, वाईट आहे, हो, कालचा प्रवचनकार चांगला होता, आजचा जरा खराब आहे, असं बुद्धीत भेद बसलाय ना सगळा. हा चांगला आहे, हा वाईट आहे, हा काळा आहे, गोरा आहे, आपला आहे, परका आहे, असे भेद आहेत ना. सगळंच ब्रह्म आहे लगेच सांगितलं तर कळत नाही. मग अगोदर भगवान परमात्मा म्हणतात, जशी आई असते ना, एकच घास 20 ठायात करते आणि आपल्या मुलाला काय घालते, खाऊ घालते. सगळाच घास घातला पोट तोंडात लहान मुलाच्या, तर काय होईल, खाईल का मरेल पोरगं? हो, मरेल ना पोरगं. म्हणून सगळंच ब्रह्म आहे असं सांगितलं तर हे अज्ञानरूपी बालक मरून जाईल.
ज्येष्ठ स्तन्यशी
म्हणून हे जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्न केवी जेवी
ते पक्वान म्हणून बाळका दोषीने दावी धनुर्धा.
नवदा. म्हणून भगवान परमात्मा त्या ठिकाणी तिथली ओवी काय, एरवी आगवेची आत्मा ती झाली, त्याच्या पुढं काय ओवी? म्हणून एकची संचले चतुर्धा आम्ही केले.